शरद कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांना दिशादर्शक ठरेल. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. जयसिंगपूर येथे 8व्या राज्यस्तरीय शरद कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन. शेतकऱ्यांना आधुनिक शेतीची माहिती मिळावी, शेतीतील नवनवीन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेतीच्या उत्पन्नात वाढ कशी होईल या दृष्टीने या कृषी प्रदर्शनाचं आयोजन प्रामुख्याने करण्यात आलं आहे. शेतकऱ्यांच्या बरोबरच सर्वसामान्य जनतेला शासकीय योजनांची माहिती मिळावी त्या दृष्टीने विविध स्टॉलही उभारण्यात आले आहेत. त्यामुळे हे कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांना दिशादर्शक ठरेल असे प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं आहे.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
सहकाररत्न स्वर्गीय शामराव अण्णा पाटील यड्रावकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या मार्गदर्शनाखाली शरद सहकारी साखर कारखाना नरंदे, शरद कृषी महाविद्यालय जैनापूर, महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय भव्य 8वे शरद राज्यस्तरीय कृषी व पशु पक्षी प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार यड्रावकर बोलत होते. स्वागत व प्रास्ताविक प्रकाश पाटील टाकवडेकर यांनी केलं. यावेळी बोलताना आमदार यड्रावकर पुढे म्हणाले, गेल्या 8 वर्षापूर्वी शिरोळ तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतीतील आधुनिक माहिती मिळवण्यासाठी बारामतीसारख्या शहरात कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी जावं लागत होतं. शेतकऱ्यांना शेतातील आधुनिक माहिती व त्यांच्या उत्पन्नात कशा पद्धतीनं वाढ होईल या दृष्टीने शरद कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. हे कृषी प्रदर्शन फक्त शेतकऱ्यांपुरतेच मर्यादित न राहता विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करून सार्वजनिक महोत्सव साजरा करण्यात येत होता. या प्रदर्शनाचा लाभ परिसरातील शेतकऱ्यांनी घ्यावा असे आवाहन त्यांनी यावेळी बोलताना केलं. यावेळी हातकणंगलेचे आमदार अशोकराव माने, कृष्णराज महाडिक, सावकार मादनाईक यांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी पंचगंगेचे चेअरमन PM Patil, माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, रामचंद्र डांगे, छत्रपती ग्रुपचे प्रमोददादा पाटील, प्रताप उर्फ बाबा पाटील, रणजित पाटील, सुकुमार किनिंगे, सुभाषसिंह राजपूत, शैलेश आडके, धनाजीराव जगदाळे, डॉक्टर दशरथ काळे, विद्याधर कुलकर्णी, विद्याधर मर्जे, बापगोंडा पाटील, चंद्रकांत जोंग, बबन चौगले, सुरेंद्र जंगम, नंदकुमार पाटील, उदय डांगे, दिग्विजय माने, पाटबंधारे पुणे विभागाच्या कार्यकारी अभियंता प्रिया लांजेकर, अभियंता संजय येळगुडे, तहसीलदार अनिलकुमार हेळकर, कृषी सहसंचालक उमेश पाटील, तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत जांगळे, तालुका वैद्यकीय अधिकारी पांडुरंग खटावकर, महावितरण विभागाचे कार्यकारी अभियंता वैभव गोंदिल, विभागीय कृषी अधिकारी पोपट पाटील यांच्यासह शिरोळ तालुक्यातील पदाधिकारी, शेतकरी, सर्व शासकीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन बबन यादव यांनी केलं. आभार संजय नांदणे यांनी मानले. यावेळी सल्लागार समिती उपाध्यक्ष BR Patil, Kisan Patil, Kumar Chivate, Vibha Shah, Sharad Kavatekar, Vishwas Sutar, Bharat Talandge, Anil Mudegul यांच्यासह महिला, पालक, शिक्षक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.